मित्रांनो, आपण समोर बघतोय हा सुंदर वासरू आहे आणि त्याचं नावसुद्धा सुंदर आहे आणि त्याचे मालक आहेत आदित्य जोशी, मानेरगाव, कल्याण. हा कट्टाईला आणि कसाबाकडे आलेला वासरू त्यांनी विकत घेऊन याच्यावरती मेहनत घेऊन त्याला बिंजोडला पळण्यायोग्य तयार केला आणि आज तो आदित्य जोशी यांचं नाव संपूर्ण मुंबईभर करतोय. असा सुंदर आणि त्यांच्या घरचा गाईचा वासरू सोन्या यांच्या गोट्यावरती आज आपण आलोय. तर आपण नक्कीच त्यांची आज मुलाखत करण्याचा प्रयत्न करू आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.
पण त्या साईडची पब्लिक जल्लोष करत निघलेली, पण नंतर मी गाडी रस्त्याला लावली, गाडी अंतर टाकतच गेली.
म्हणजे तो
त्यांना. चिमण्या आणि राजा असा आहे की खालतून गाडी अंतर टाकून निघली ना, तोच अंतर त्यांना लास्टपर्यंत ठेवतो. आणि आपल्याला आहे आपली बैल समजूनच मी दुसऱ्यांच्या गाड्या पण हाकलतो. पारंपरिक खेळ चाललेला आहे ना, त्याच्यामुळं घरचा कोणतरी ड्रायव्हर पाहिजे. आता बाहेरच्या ड्रायव्हरांवर विश्वास नाही राहिला, म्हणून एक घरचा ड्रायव्हर म्हणून तयार केला. एक दिवशी बाराच्या टेम्पोत होती जागा, तर बोलू घ्या चला, ते बोलले घ्या बोलता याला. बारामध्ये एक पहिला फेरा केला उजवीला, तवा आतून टाकलेला ना, बारा पब्लिकला होता उजवीला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमचं sharyat suru aahe परंपरा आपल्या माती या चॅनलवरती. आणि आज आपण आलोय मानेरगावमध्ये आणि मानेरगावमध्ये अं, आपले मित्र आहेत अं, आदित्य जोशी यांची दावण आहे. तर दावणीला आपल्या बघू शकता तुम्ही, हा आहे सोन्या आणि हा आहे सुंदर. अं, बघू शकता किती शरीरयष्टी चांगली आहे आणि खूप सुंदर असा बैल आहे, त्यामुळेच नाव सुद्धा सुंदर आहे. आणि हा आहे सोन्या. तर अं, आतापर्यंत बिंजोडचा आपण इतिहास अजून जाणून घेणार आहे. नमस्कार दादा.
नमस्कार,
अ, तर आज अ, आपण आलो तुमच्या गोट्यावरती आणि आपल्याला आज सुंदर आणि सोन्या यांच्याबद्दलची थोडी तुम्ही तुमच्याच अ, पद्धतीने माहिती द्या, कारण की एवढ्या बिंजोडला आपण चांगल्या पद्धतीने सोन्याने आणि सुंदरने काम केलंय आपल्या. अ, त्याबद्दल काय सांगाल दादा, की तुमचं नाव सांगा आणि आपला अ, सोन्याच्या बद्दलच थोडी माहिती द्या आपल्याला.
माझं नाव गणेश सोनवणे.
हो,
आमचा अ, सुंदर बैल हा असा आम्ही कुठल्या पण याच्यामध्ये पळवतो. डावी साईड असते आमची, डाव्या साईडने आम्ही कुठल्या पण फाटीमध्ये पळवतो. शर्यत कुणाशी पण असू दे, आम्ही कुणाशी पण खेळायला तयार आहे.
बरोबर.
हा, आणि आमचा सोन्या, सोन्या बैल, सोन्या बैल आम्ही कुणाला पण देतो, फक्त नीट पळवायचा.
आणि
कुणी पण, कुणा कोणी पण असू द्या, कुणाला पण आम्ही पळवायला देतो. डाव्या साईडने कुणी पण असू द्या, पब्लिकचा बैल आहे, पाहिजे तसा पळतो.
बरोबर.
हो,
अ, तर दादा आपण अ, सोन्या बैलाबद्दल बोलूया पहिला. अ, तर आपला सोन्या बैल कुठून घेतला आणि किती वर्षाचा बैल आहे आपला?
तो घरचा साज आहे आपला.
बरोबर. अ, सोन्या आता किती वर्षाचा आहे?
यो आता झाला यो चौथा वर्ष चालू आहे त्याला.
चौथा वर्ष चालू आहे.
हा,
आणि दादा आतापर्यंत किती बिनजोड झालेत आपल्या सोन्याच्या?
त्याचे गेल्या वर्षी सदोतीस झाले त्या.
आणि आता चालू सीजनला मला वाटतं काहीतरी तेरा चौदा झाल्या.
तेरा चौदा. आता काय सांगाल की अ, सोन्याला तुम्ही घेतला आणि सुंदर पण आपल्या गोट्याला आलाय नवीन वासरू.
हा. सोन्याला म्हणजे आम्ही असं लहान होता तर त्याला असंच फेऱ्याला नेला. फेऱ्याला नेला तर संदीप जोशी यांनी सांगितलं की याला बोलतं बनवा तुम्ही, यो बैल चालेल. मग त्याच्या सांगण्यावरनं हे केलं आम्ही, त्याला तयार केला.
बरोबर. आणि दादा अ, सोन्याच्या फिटनेस बद्दल काय सांगाल, कारण की तो आता एवढा चांगला पळतो अ, बिनजोडसाठी, तर त्याच्याबद्दल काय सांगाल दादा?
त्याला फिटनेस काय काहीच नाही, आपला गावठी बैल आहे, चाराला सोडला तरी तो पोट भरतो कुठं बी.
बरोबर.
तर खाली कधीतरी असं समजा फेरं कमी झालं तर मग एक दोन वेळा प- पाहून देतो बस त्याला.
आणि बरोबर. आणि अ, दादा आपल्या जो सुंदर आपल्या गोट्याला आता नवीन वासरू आलाय आपला, तर सुंदर बद्दल काय सांगाल?
हा. सुंदर म्हणजे घेतला तेव्हा तर एकदम लहान होता ना, या ज्या समजा कसाबाच्या दावणीतनं घेतलेला आहे तो.
हो.
तर मग घेतला तर तो त्याला थोडा खायला घातला तर पहिला एक फेरा आपण उसटण्याला केला त्याचा पहिला फेरा. न मग तसं त्याला बटी ठेवला न मग तीन चार महिने वरती पाठवला. मग तिकडचे त्या लोकांनी थोडी मेहनत घेतली. आमचे परेश भाऊजी आहेत, याही जास्त मेहनत घेतली, त्याही जास्त मन लावलं त्याच्यावर, मग त्यांनी बनवला बैल.
बरोबर. कारण की अ, दादा आपल्याला आता मुंबईमध्ये किंवा बिनजोडमध्ये अशी कमी व्यक्ती भेटतात जी आता अ, कटाईला आलेले किंवा कसाबाकडून आणलेली बैल चालवणं आणि त्यांना चांगलं करणं आणि त्यांना पळण्यायोग्य करणं हे सुद्धा खूप मेहनतीचं काम आहे.
हा.
अ, तर याच्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला किती मेहनत लागली आणि कशा पद्धतीने तुम्ही याच्यावरती काम केलं सुंदरवरती आपल्या?
सुंदरला म्हणजे आणला तेव्हा जे काय ह्याला टाकला त्याला तो खायचा.
हा.
पण आस्ते आस्ते जाऊन पहिले दाना नव्हता खात, मग आस्ते आस्ते त्याला दाना खायला शिकवलं यांच्या बैलांच्या मध्ये. मग तो खाता खाता मग त्याला थोडे दिवस इथं दूध पाजला. मग दूध पाजता पाजता तो थोडा फिटनेस मध्ये यायला लागला.
बरोबर.
मग पावसाळ्यात इकडचा पावसाळ्यात त्यांना सण नाही होत, मग त्याला वरती पाठवला.
घाटावर.
हा, मग तिकडे चार महिने होता बैल आमचा. मग त्या लोकांनी बी मस्त मेहनत घेतली, त्या लोकांनी बी आतून बाहेर दोन्ही को शिकवला त्याला. तिकडे बी दोन तीन शर्ती त्यांनी केल्या वरती.
तर मित्रांनो आपल्यासोबत आहेत अ, बिनजोडचे आता नवीन ड्रायव्हर ड्रायव्हर आहेत. अ, त्यांचा आपण आपण पहिला पण त्यांची मुलाखत केलेली आहे, बारी ड्रायव्हर मुंबई. कारण की त्या अ, सांग की आपल्या सुंदरला जेव्हा आपण घडवलं त्यावेळा त्यावेळा परिस्थिती कशी होती आणि आता परिस्थिती कशी आहे त्याची?
त्याला घेतला तेव्हा आम्हाला गावातले पण बोलले दोन तीन जण की काय बघून घेतला तुम्ही, इतकी किंमत दिली आहे वासराची, असा धक्का देईल असा पडेल असा वासरू होता तो. तुम्ही व्हिडिओ पण टाकलेले, तुम्ही बघायला पण आलेले इथं.
हो हो नक्की.
तर मग त्याला आम्ही इथं सोन्यामध्ये एक पहिला फेरा उसाटण्याला केला. पहिले त्याला बनवला, दहा बारा दिवसामध्ये काय आहे ते दाना पाणी घातला, तर त्याच्या जीवात जीव आणला आणि पहिला फेरा सोन्यामध्ये पळाला. तर सोन्याला तो पहिल्याच फेऱ्याला वाढून निघाला की बोलू वासरू काहीतरी आपला पुढे काम करल. आणि तिथपासून पहिल्या फेऱ्यापासून त्याला आम्ही खांद एकच ठेवला डावा, बोलू डावीलाच पलवायचा, बोलू बैल पळालाय तर.
ना मग चार महिने बैल घाटावरती पाठवला आणि लालू ड्रायव्हर म्हणून घाटे घाटावरती आहे, शंभू बैल असतो त्यांच्याकडं तीस चाळीस, त्या लोकांनी सुद्धा मेहनत घेतली, मोठ्या मोठ्या पैऱ्यांमध्ये पलवला त्याला, त्याला हे हे दिला. मग आता मुंबईला आपण बैल उतरलाय, आता नियोजन चाललंय आमचा गटामध्ये पलवायचा त्याला.
बरोबर. अं, कारण की आता आदित्य दोन तारखेला जे आपलं मंद अं, जे पिंपळघरला जे मैदान होणार आहे अं, त्याच्यामध्ये आपल्या सुंदरता आणि सोन्याचं कसं नियोजन असणार आहे त्यावर?
हा, सोन्याचा तर आता आझाद बोलू नाही, पण बघू सोन्याला कोणाचा आझाद भेटला चांगला टॉपचा वासरू तर टाकू नक्की. आणि सुंदरचा तर नियोजन चाललाय आमचा, सुंदरला तर पलवणार तर आहेच आम्ही तिथं, पण सुंदरला पल पलवणार आहे, पण बैल चांगला बघतो आम्ही.
बरोबर. आणि अ, अ, प्रकर्षाने मी विचारेन की सोन्या जो आपला हा सोन्या आहे तर अ, सोन्याबद्दल काय सांगशील?
हा
कारण की अ, जे मूळ तुमची घडण झाली किंवा जिथून पण चालू झालं तेव्हापासून सोन्या आहे आपल्याकडे, तर अ, सोन्याबद्दल काय सांगशील?
हा, सोन्या म्हणजे आमचा झालेला तेव्हा आम्ही एक असाच त्याला टाकून दिलेला. आणि आमचे संदीप नाना म्हणून आहेत गावातले, एक दिवशी बाराच्या टेम्पोत होती जागा, तर बोलू घ्या चला, ते बोलले घ्या बोलता याला. बारामध्ये एक पहिला फेरा केला उजवीला, तेव्हा आतून टाकलेला ना, बारा पब्लिकला होता उजवी, बाराच्या लेवलला तो तेव्हा त्या वयात आलेला, आजाद वयात. मग ते संदीप नाना बोलले वासरू पुढं काम करल, तुम्ही लक्ष द्या. मग तिथपासून आपली पो आमची मेहनत, आपला ग्रुप आहे सोन्या वजीर ग्रुप, मग पोरावीरांची मेहनत आम्ही चालू केली तिथपासून बैलावरती.
बरोबर. तर अ, आता तुमच्या फॅमिलीमध्ये फॅमिलीची कशी मेहनत आहे याच्या पाठीमागं?
फॅमिलीची मेहनत तो आम्हाला सकाळी मैदानाला काढताना आम्हाला हात लावून देत नाही, त्याला मम्मी उठते, मम्मी आणि छोटा भाऊ आहे ते दोघंच धुतात आम्हाला. तर तो जवळ उभा मला बघितल्यावर तो पाय आधीच पाय बी मारायची तयारी असते त्याची.
बरोबर. आणि अ, सोन्याच्या आतापर्यंत अ, कोणत्या कोणत्या तुझ्या आठवणीतले बिनजोड झालेत अशा?
आठवणीतली विंजोर बोलला तर एक आता काकडवाला झालेली, तो मोठा बैल होता, काय दोन तीन होते आमच्या इथले, बोललेले की गाडी तुम्हाला नाही भेटणार ती, पण वजीरने आणि यांनी करून दाखवला, स्वतःच्या दमावर गाडी ती ठासून मारली त्यांची, ती आमच्या आठवणीतली शर्यत आहे.
बरोबर. बरोबर. आणि अ, आता समजा की आता हे तुमचे सर्व मित्र तुमच्या सोबती असतात, तर अ, कसा नियोजन असतो मित्रांचा आणि तुम्हाला कशी साथ लाभते सर्वांची?
हा, मित्रांचा नियोजन बोला तर आमचा पहिले ग्रुपवर होतोच, बाताबात काहीतरी ते ग्रुपवर मेसेज चालू राहतात. आणि मग निघायचाच असेल मैदानाला तर मग सकाळी सगळे नऊ साडेआठ नऊला इथं तयार राहतातच बैल धुवायला, बैल सजवायला, धुवायला.
बरोबर. आणि अ, मी आदित्य तुला विचारेन की आता तू मुंबईमध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीने गाडीचा ड्रायव्हर आहेस, अ, तर सोन्याची आणि सुंदरची गाडी अ, किंवा वजीरची आणि सुंदरची गाडी अ, ही हाकताना तुझा एक्सपिरियन्स कसा आहे?
हा, वजीरची आणि सु सुंदरची गाडी बोलला तर आता तो वजीर आहे वयाने मोठा, त्याचा काही सुंदरला थोडा इसका सन्य होत, पण सुंदर तसा बाजूला गाडी बघतो ना तसा गाडीवर तो पळतो.
हा, बरोबर.
आता पण आज मैदानात गाडी मारली आहे ना, समोरची गाडी मोठी होती, पण तो तसा गाडी बघायचा तसा पुढं तो हे लावायचा, स्पीड लावायचा.
बरोबर.
बरोबर. आणि जे आता पिंपळघरला जे मैदान होणार आहे त्याच्याकडे तू कसा बघतोस?
हा
कारण की तुमच्या दावणीला सुद्धा अशी छान वासरं आहेत की आपल्या गटपास होऊ शकतात किंवा आपल्या फायनलमध्ये राहू शकतात, अशी आपल्याकडे आता वासरं आता तयार आहेत.
हा
अ, तर तुमचं अ, पिंपळघरला कसं नियोजन असणार आहे?
पिंपळघरला नियोजन बोलला तर आता आदत एक बैल आहे, पण आता आपला सुंदर पलातो. मुंबईमध्ये सलग आणल्यापासून त्याने अकरा गुलाल केले आणि एकच गुलाल मार खाल्लाय. मग नियोजन चाललं आमचा पलवायचा एक हाऊस म्हणून आपण गटाला.
अ, तर आदित्य काय सांगशील, कारण की आता मुंबईमध्ये बिनजोडला तू एवढी मैदानं केलीस किंवा सगळ्या गाडीवरती तू ड्रायव्हर म्हणून राहिलेला आहेस, अ, तर हे बैलगाडी क्षेत्रामध्ये तुझा अनुभव कसा आहे?
अनुभव बोलला तर आता पप्पा बिप्पांपासून पहिले तर आमचा पार आलेला आहे ना, त्याच्यामुळं घरचा कोणतरी ड्रायव्हर पाहिजे. आता बाहेरच्या ड्रायव्हरवर विश्वास नाही राहिला, म्हणून एक घरचा ड्रायव्हर म्हणून तयार केला.
बरोबर. आणि अ, तुझा अनुभव कसा आहे बैलगाडा क्षेत्राबद्दल? कारण की आता तू सुद्धा कमी वयातच एवढ्या आता तू ड्रायव्हिंग वगैरे करतो.
गाडीवरती बसणं म्हणा म्हणजे आपण काय गा दुसऱ्यांसारखे काय हे नाही करत, आपण आपलीच बैल समजून दुसऱ्यांच्या पण गाड्या हाकलतो.
बरोबर.
आणि आता असतात काय काय ड्रायव्हर, काय आपण तसला नाही, आपल्याला आहे आपली बैल समजूनच मी दुसऱ्यांच्या गाड्या पण हाकलतोय.
तर आदित्य काय सांगशील की आता एवढी चांगली बैल तू आपल्या तुझ्या गोट्याला तयार केलायस किंवा एवढी तुमची मेहनत आहे पाठीमागं, तर अ, ह्याच्या पाठीमागचा तुझा उद्देश कसा होता आणि अ, आतापर्यंत बैलगाडामध्ये तुझ्या चांगल्या पद्धतीने कसं काय करिअर कसं झालं तुझं असं वाटतं तुला?
रिअल काय आता शिक्षण तर नाही झाला आहे आपला चाललंय बैलगाडा, तेच शिक्षणावर काय बैलगाड्यामुळे लक्ष गेलाच नाही ना.
हा हा. सोन्या जेव्हा जन्माला आला तेव्हा कशी खुशी होती तुमची आणि सुंदरला आणल्यानंतर कशी खुशी होती?
सोन्या जन्माला आला पावसाळ्याचा टाइम होता आणि आम्ही झोपलेलो आणि कुत्रा आमचा एक कालू म्हणून, गाय जन्माला आली तो भुकायला लागला, दरवाजावर येऊन पाय बी मारायला लागला.
हा हा हा
आणि जेव्हा सोन्या जन्मलेला ना, जेव्हा तो बाहेर गोट्याच्या बाहेर पडलेला चिखलात, तर तेव्हा मग पप्पा बिप्पा उठले, पहिले बघितलं गाय आहे का वासरू आहे, वासरू आहे.
हा हा हा
मग त्याला गाय जवळ आणला, गाय कोणाला काही हात लावून देत नव्हती तेव्हा. मग तेव्हा पण आम्ही सोन्या झाला ना तेव्हा लक्षच नव्हता दिला. म्हणजे आपल्याकडे एक बैल होता एक गण्या म्हणून नावायचा, तो पण बैल पळत होता दोन्ही.
हम्म.
आता तो कर्जतवाल्यांना आहे तिकडं उजवी साईड पब्लिकला पळतोय.
हा.
मग सोन्यावरती लक्ष नाही गेल्यामुळं सोन्या आपण बारामध्ये फेरा काढला ना, तिथून त्याच्यावर लक्ष चालू केलं सोन्यावर.
आणि अ, आता तुमचे घरचे ड्रायव्हर आहेत, तुझे वडील स्वतः ड्रायव्हिंग करतात, तर अ, त्यांच्याकडून तुम्हाला काय तुला काय शिकवण भेटली त्यांच्याकडून?
हा शिकवण म्हणजे आता पहिले ते लहानपणापासून त्यावेळेस आता त्यांचा म्हणजे पहिले बैला गाडीवरूनच पडलेले, तर त्यांचा हात उकलतो, मग ते बसत नाही, मग मला काय ट्रेन केला देवी.
बारा बैल पण आहे आपला किंवा आपला सोन्या आहे, सुंदर आहे, अशी अ, नाही म्हणत ते पाच सहा बैल आहेत ती तुझ्याकडे अ, चालवायला असतात.
हो आहेत, बुलेट राजा तर आहेत.
बुलेट राजा, सोन्या ही सॉरी चिमण्या आणि बुलेट राजा ही दोन बैल तुझ्याकडे असतात अ, धावायला, तर त्यांचा कसा स्पीड मानशील आणि त्या गाडीबद्दल काय बोलतो?
हा बुलेट राजा. हो.
त्या गाडी स्पीड म्हणजे तो चिमण्या आणि राजा असा आहे की खालतून गाडी अंतर टाकून निघली ना, तोच अंतर त्यांना लास्टपर्यंत ठेवतो. आणि त्या गाडीचे सलग मीच स्वतः ड्रायव्हर आहे, फेऱ्यापासून तर आता शर्यतीपर्यंत स्वतः मीच गाड्या आणतो त्यांच्या, ते ते पण कोणाला बसवत नाही.
हो, बरोबर. आणि अ, आता जी अ, मागे एक बिनजोड झाली, अ, त्याच्यामध्ये गाडी फाटीमध्ये फसली होती आणि ती बाहेर येऊन,
पाठीमध्ये चिमण्यानी गाडी बाहेर, चिमण्याची सुट्टी थोडी सुट्टीला गडबड झाली, त्यामुळे गाडी त्या तासात गेलेली, पण त्या साईडची पब्लिक जल्लोष करत निघलेली. पण नंतर मी गाडी रस्त्याला लावली, गाडी अंतर टाकतच गेली त्यांना.
कारण की काय सांगशील की तुझ्या भावांचं, तुझ्या ग्रुपचं आणि अ, अ, जे तुला मदत करतात त्यांच्याबद्दलचं तुझं काय मत आहे?
भावाचा बोलला तर आता सोन्याची सुट्टी करायला तोच असतो एक भूषण म्हणून आपला भाऊ आहे.
हा हा
सोन्या त्याच्याच हातावर आहे, तो आणि तो कोणाला जवळ उभा करतच नाही, तो त्याची आहे आणि सुंदरची सुट्टी तोच करतो.
बरोबर. आता तुझ्या तुमच्यासोबत तुमचे मामा आहेत जे प्रकर्षाने, कारण की मागच्या वेळी सुद्धा आपण अड्ड्यामध्ये भेटलो होतो त्यावेळेस सुद्धा, बरोबर.
हा, त्यांचा तर खूप मोठा हात आहे आपल्या पाठी.
आणि मामांचं बद्दलचं योगदानाबद्दल काय सांगशील?
मामांचा योगदान म्हणजे मामाचा हात आहे दोन्ही बैलांवर, त्यां तेच आपल्या पाठी असतात.
बरोबर
शर्यतीला नेता बिताना नियोजन बियोजन पण तेच करतात, काय आपणच करत असं नाही, मामा पण नियोजन करतो.
बरोबर.
आता सुंदरला पलवायचं आहे दोन तारखेला, आता नियोजन त्यांचाच येतो, तर त्यावेळीच घाटावरून बैल मागवलाय.
बैल मागवला.
हा बैल मागवलाय दोन तारखेला.
तर अ, आदित्य, आता जे दोन तारखेला जे मैदान होणार आहे, अ, जे आपलं भिवंडी पिंपळगडचं जे मैदान होणार आहे, त्यासाठी तुला तुला खूप साऱ्या शुभेच्छा, कारण की आपला बैल सुद्धा आपल्या घरचा साजच तयार आहे, त्यामुळे तुला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा आणि येणाऱ्या मैदानासाठी सुद्धा तुला शुभेच्छा.
हा, घरचा साज तर तयारच आहे.
तर मित्रांनो, आपण आलो होतो मानेरगावामध्ये आणि ही सर्व टीम आहे जी सोन्या आणि सुंदर यांच्यापाठी प्रकर्षाने काम करते, अशी ही टीम बघू शकता. आणि हा आपला आहे सोन्या आणि हा इकडे आहे सुंदर, आपली ही मालक. अं, तर मित्रांनो, पुरा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार आणि अं, तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. पुढे सुद्धा तुमचे गुलाल असेच होत राहू दे ही आमच्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.